नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय विमानतळ प्राधिकरणामध्ये आता एक नवीन जाहिरात आली आहे, त्याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिल्या, लिंकवर जाऊन आपण ही वेबसाईट ओपन करू शकता आणि इथं बघू शकता आपण की एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियामध्ये हे ॲडव्हर्टाईज आलेले आहे आणि त्याच्यामार्फत आता विविध पदे भरली जाणार आहेत. तर ही वेबसाईट आहे, याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि अधिक माहितीसाठी आपण जाहिरात संपूर्ण वाचू शकणार आहात. तर मित्रांनो, चला मी आमच्या ब्लॉगच्या वेबसाईटवर नेत आहे आणि आपल्याला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप, इन्स्टा आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा इथून जॉईन होऊ शकता, जेणेकरून सरकारी नोकरीच्या संदर्भात विविध जे व्हिडिओ किंवा माहिती आपल्याला येत असते ते आपल्याला वेळेवर पोहोचणं महत्त्वाचं असतं आणि त्यानुसार आपण ॲप्लिकेशनसाठी ही माहिती आपल्याला उपयुक्त ठरत असते. तर बघा इथं AIA, आता ही भारतीय विमानतळ प्राधिकरणामध्ये ही 289 जागासाठी भरती घोषित करण्यात आली आणि त्याची जाहिरातसुद्धा आलेली आहे. तर यामध्ये लागणारी पात्रता काय आहे पुढीलप्रमाणे. भारतीय विमानतळ प्राधिकरण, AirportAuthorityOfIndia हा भारत सरकारच्या सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम असून तो देशाच्या हवाई क्षेत्राचा विकास, आधुनिकीकरण, देखभाल, देखरेख करण्याचं काम करते. तर AIने 2025साठी 206 वरिष्ठ सहाय्यक आणि 83 कनिष्ठ कार्यकारी म्हणजे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह पदासाठी भरती घोषित केलेली आहे. आता पदांची माहिती बघा काय आहे. सिनियर असिस्टंट ऑफिशियल लँग्वेज 2 पदे, सिनियर असिस्टंट ऑपरेशन 4 पदे, सिनियर असिस्टंट इलेक्ट्रॉनिक्स 21 पदे, सिनियर असिस्टंट अकाउंटमध्ये 11 आणि ज्युनियर असिस्टंट फायर सर्व्हिस 168 अशी 206 पदासाठी इथं भरती घोषित करण्यात आलेली आहे. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे बघा. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता आपण इथे दिली आहे. Senior assistant official language Hindi, इंग्रजी, पदव्युत्तर पदवी आणि 2 वर्ष अनुभव असणं आवश्यक आहे. सिनियर असिस्टंट ऑपरेशनमध्ये पदवीधर किंवा प्लस हलके वाहन चालक परवाना आणि 2 वर्ष अनुभव. सिनियर असिस्टंट इलेक्ट्रॉनिक्समध्ये electronics, telecommunication, radio engineering diploma आणि 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. सिनियर असिस्टंट अकाउंटमध्ये बघा, BCom plus MS Office संगणक साक्षरते चाचणी, म्हणजे BCom नंतर आपल्याला MS ऑफिसमध्ये एक्सेल, वर्ड, पॉवर पॉईंट चालवणं येणं आवश्यक आहे किंवा त्याचं नॉलेज असणं आवश्यक आहे आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर आपण इथं ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता सर्वात लास्टचं पद आहे ज्युनियर असिस्टंट फायर सर्व्हिस. यामध्ये मेकॅनिकल, ॲटोमोबाईल, फायर डिप्लोमा किंवा 12वी उत्तीर्ण प्लस वाहनचालक परवाना असेल तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकता. म्हणजे फक्त 12वी उत्तीर्ण आणि वाहनचालक परवाना असेल तरीसुद्धा आपल्याला ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये अनुभवाची कोणतीच गरज नाही.
आता इथं वयोमर्यादा जर विचार आपण केला तर बघा, 18 ते 30 वर्ष देण्यात आले. 24 मार्च 2025 रोजी आपलं वय 18 ते 30च्या दरम्यान असणं आवश्यक आहे. यामध्ये SC STना 5 वर्ष तर OBCंना 3 वर्षामध्ये सूट देण्यात आली आहे. आरक्षणाच्या नियमानुसार इथं सूट आहे. आता एक्झाम फी जर बघितली आपण, जनरल, OBC, EWS करता 1000 रुपये इथं एक्झाम फी आहे. SC, ST, ex serviceman आणि महिला उमेदवारासाठी कोणत्याही प्रकारची फी इथं नाही. महत्त्वाच्या तारखा बघा. आता ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात ही 25 फेब्रुवारी 2025ला होणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 24 मार्च 2025. परीक्षेची तारीख आपल्याला ईमेल किंवा SMSच्या माध्यमातून कळवण्यात येणार आहे. नोकरीचं ठिकाण बघा कुठं आहे. गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गोवा. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि गोवा या राज्यामध्ये आपल्याला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण वर दिलेली शैक्षणिक पात्रता धारण करत असाल, म्हणजे 12वी प्लस आपल्याकडे जर फोर व्हीलर चालवायचे लायसन असेल तरी सुद्धा इथं ॲप्लिकेशन आपण करू शकणार आहात. आता महत्त्वाच्या लिंक्स बघा. इथं जाहिरात पाहण्यासाठी आपण इथं क्लिक करायचं आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपण इथं क्लिक करू शकता. अधिकृत वेबसाईटसुद्धा आपण इथून पाहू शकणार आहात. तर मित्रांनो, इथं जाहिरातीची PDF दिलेली आहे. अधिक माहितीसाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो अर्ज पाहायचा आहे आणि त्यानुसारच आपण ॲप्लिकेशन करायचं आहे. तर मित्रांनो, आपण दिलेली शैक्षणिक पात्रता धारण करत असाल तर आपल्यासाठी सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवनवीन व्हिडिओ करता चॅनेलला आपण सबस्क्राईब करायचं आहे. भरती संबंधात काही प्रश्न असतील तर जरूर आम्हाला कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.